त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच, पण यासोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये, कारण नवनवीन ठिकाण करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे. त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे, ते काम काही थांबवलेलं नाहीये.
राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे टाकण्यासाठी राज्य सरकारचा निर्णय जाहीर झाला. या ठिकाणी बघू शकता, सरकारने आता यादी मंजूर करता शेतकरी खुश झालेले आहेत. पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती निर्णय घेतलेला आहे. जर तुम्ही या वर्षी पीक विमा भरला असेल, एक हजार रुपये देऊन पीक विमा भरला असेल मग तर खूपच आनंदाची बातमी असून सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे हे जमा होणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये देखील नक्की सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. तसेच सरकारच्या माध्यमातून निर्णय झाल्याने आता शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच ज्यांनी पीक विमा भरला नसेल त्यांना पण दहा हजार रुपयांचं अनुदान देण्यात येणार आहे. ज्यांनी पीक विमा भरलाय त्यांना तर डायरेक्ट सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता वाटपाला मंजुरी बघायला मिळत आहे. सर्व काही याद्या तुम्हाला दाखवणार असून जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून आता कोणत्याही क्षणी पूर्ण पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. जर आता या सतरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर पूर्ण पैसे भेटतील. मग आता यादी कुठे आहे व यादीमध्ये कोणत्या जिल्ह्यांची नावे आहेत ती नावं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. जर त्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर शंभर टक्के आता पैसे पूर्णपणे जमा होऊन जातील. आता सर्व काय अपडेट पाहण्यासाठी तुम्ही काय करा, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज अशाच महत्त्वाचे अपडेट या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर बघा, आता सरकारच्या माध्यमातून अखेर महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे की सर्व शेतकरी बांधवांना आम्ही पूर्ण पैसे आता देऊन टाकणार आहोत. तसेच पुढे सांगितलं आहे की आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पूर्ण पैसे जमा केले जाणार आहेत. ज्यांनी पीक विमा भरलेला नसेल त्यांना पण पैसे देण्यात येणार आहेत. काळजी करू नका. जर तुम्हाला वाटत असेल आम्ही तर पीक विमा भरलाच नाही मग आम्हाला मिळणार की नाही, तर होय तुम्हाला पण मिळणार, मात्र ज्यांनी पीक विमा भरला असेल त्यांना थोडीशी जास्त रक्कम आता मिळणार आहे. व पुढे सरकारने सांगितलं आहे की हे पैसे मिळणार आहेत व आम्ही सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यादी डायरेक्ट मंजूर केली आहे असं देखील सरकारने सांगितलं आहे. म्हणजेच की त्यांचं म्हणणं आहे की आता जे तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे येणार आहेत त्याची यादी मंजूर करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे आता डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यावरती टोटली जमा होणार आहेत. यादीमध्ये बघू शकता आता सतरा जिल्हे आणि शहाऐंशी तालुके बघायला मिळत आहेत. जर या सतरा जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला बारा हजार रुपयांपासून सतरा ते अठरा हजार रुपयांपर्यंतचा पीक विमा हा मिळणार आहे. सरकारने सांगितलं आहे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती आम्ही बारा हजार रुपयांचा पीक विमा देणार आहोत, काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयांचा पीक विमा देणार आहोत, काही शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयांचा पीक विमा आम्ही देणार आहोत असं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता हे पीक विम्याचे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे कसलीच काळजी करण्याची गरज पडणार नाही व आता अनुदान देखील दहा हजार रुपयांचं पूर्ण देण्यात येणार आहे. जर अनुदानाच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर अनुदान पण शंभर टक्के आता तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात हे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत त्यांची तुम्हाला नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघा या ठिकाणी महत्त्वाची बातमी आता आलेली आहे, जिल्ह्यांची यादी आलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं एक सांगायचं राहिलं ते म्हणजे की आता प्रत्येक शेतकऱ्यांनी लवकरात लवकर एक दोन कामे करायची आहेत. तिथे काय सांगितलं आहे तुम्हाला, सरकारने काय माहिती दिली ती वाचून दाखवतो. इकडे बघा यामध्ये इथं स्पष्टपणे सांगितलं आहे की शेतकऱ्यांना आता पैसे तर देण्यात येणारच आहेत, मात्र सरकारने सांगितलेली काही कामे देखील आता शेतकरी बांधवांना करावी लागणार आहेत. जर आता सध्या स्थितीला तुम्ही ही कामे केली नाही तर तुमचे पैसे येणार नाहीत. आता येणारे पैसे डायरेक्ट खात्यातच येणार आहेत, पण शेतकऱ्यांना आधीच दोन कामे करून ठेवावी लागणार आहेत असं फडणवीस म्हटलेले आहेत. म्हणजेच की तिकडून आता पैसे टाकले की शेतकऱ्यांना हे पंधरा ते वीस मिनिटाच्या आत भेटतील. पण शेतकऱ्यांनी जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नसली तर तुमचं नाव यादीतून जाणार आहे. जे शेतकरी सरकारने सांगितलेली दोन कामे करतील त्यांचं नाव यादीत राहील आणि ज्यांनी ही दोन कामे केली नाहीत त्यांचं नाव यादीतून काढलं जाईल आणि त्यांना कोणतेच पैसे भेटणार नाहीत, हे लक्षात घ्या. पण आता तुम्हाला पीक विमा अनुदानाचे दहा हजार रुपये, पीक विम्याचे सतरा तेरा हजार रुपये जी काय रक्कम येणार आहे ती जर पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली ही दोन कामे आता लवकरात लवकर करावी लागतील. मग नेमकी आता कोणती दोन कामे करायची असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर इकडे बघा, आता जी दोन कामे तुम्हाला करावी लागणार आहेत ना ती माहिती तुम्हाला व्हिडिओच्या पुढे लगेच सांगणार आहे, जेणेकरून ती दोन कामे तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्व पैसे तुम्हाला भेटतील. आता ती काय माहिती आहे ती तुम्हाला पुढे बघायला मिळेल. त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या सतरा जिल्ह्यात आणि शहाऐंशी तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची तालुक्यांची तुम्हाला नावे सांगतो. तर बघा या ठिकाणी यादी आलेली असून जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं जरी नाव असेल तर आता पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाणार आहेत. या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी पूर्ण रक्कम मंजूर केलेली आहे. बघा आता सरकारने निर्णय घेतलेला आहे व सांगितलं आहे की शेतकऱ्यांना आता आम्ही मोठा दिलासा देणार आहोत. येथे पुढे सांगितलं आहे की येणारे पैसे डीबीटीतून देणार आहोत आणि हे पैसे सतरा जिल्ह्यामध्ये आणि शहाऐंशी तालुक्यामध्ये सर्वात आधी जमा होणार आहेत. होय, सरकारचं स्पष्ट म्हणणं आहे. आणि या सतरा जिल्ह्यात जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा या सतरा जिल्ह्यापैकी कोणत्याही एका जिल्ह्यात तुम्ही राहणारे असाल तर तुम्हाला तेरा हजार रुपयांपासून काहींना अठरा हजार, काहींना सतरा, काहींना पंधरा हजार रुपये असा पीक विमा हा शंभर टक्के मिळणार आहे. आणि हे पीक विम्याचे पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती शंभर टक्के आता जमवणार आहेत. एकदम खरोखर असे अपडेट आपण देत आहोत, कारण की काही फेक बातम्या देखील आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याकडे शेतकरी मित्रांनो लक्ष देऊ नका. खरी बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला रोजची रोज तुम्ही बघत श-, बघू शकता. तर या ठिकाणी पाहायला मिळत आहे की सर्व शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. मात्र महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी या सतरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटपाला सरकारच्या माध्यमातून सुरुवात होत आहे. तर चला आता सतरा जिल्ह्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने मोठा निर्णय मंजूर केलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो व पुढे सांगितलं आहे की यामध्ये पहिला जिल्हा बघू शकता शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्हा आहे. जर तुम्ही या सोलापूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर आता तुमच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम ही जमा होणार आहे. तुम्हाला चांगला दिलासा देण्यासाठी सरकारकडून ही आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नाही तर आता बऱ्याच सर्व तालुक्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये आता पीक विमा काहींना तेरा हजार रुपयांचा मंजूर झालेला आहे तर काहींना सतरा हजार रुपयांचा मंजूर झालेला आहे. हे सर्व पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर काही तालुके पण आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप करणार आहे. तर चला कोणते तालुके आहेत त्यांची पण नावं सांगतो. आता लक्ष देऊन बघा, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का. तर यादीमध्ये एक पुढचा तालुका आहे तो म्हणजे पंढरपूर तालुका. बघा आता पंढरपूर तालुक्यात देखील पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती टोटली जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी चिंता शेतकरी बांधवांना करत बसण्याची गरज पडणार नाही. पंढरपूरमध्ये पूर्ण रक्कम वाटपासाठी सरकारचा महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय आता बघायला मिळत आहे. तर इकडे बघा आता सतरा जिल्ह्यांच्या यादीत, तालुक्यांच्या यादीत आता पंढरपूर तालुक्याचं पण नाव आलेलं असून याही ठिकाणी पूर्ण पैसे भेटणार आहे. त्यानंतरचा तालुका करमाळा तालुका देखील आहे. बघा आता करमाळा तालुक्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर याही ठिकाणी सतरा हजार रुपयांचा पीक विमा, शक्यतो काहींना सतरा हजार पाचशेचा पण मिळेल, नुकसान जास्त झालेलं होतं त्यामुळे सरकारला हे माहिती पण आहे. काहींना चौदा हजारांचा मिळेल, ज्यांचं नुकसान कमी पण झालंय त्यांना पण पैसे येऊन जातील, काळजी करायची नाही. पण एक लक्ष ठेवा, सरकारने सांगितलेली दोन कामे तुम्हाला अर्जंट करायची आहेत, प्रत्येकाने करायचीच आहेत, कारण नवीन कडक नियम लावलेला आहे. जर ही दोन कामे केली नाही तर कोणतेच पैसे भेटणार नाहीत. मग आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच पुढे सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करत चला. तर चला पाहूयात आता पैसे वाटप होणारे आणखीन पुढचे कोणते जिल्ह्यात कोणते तालुके आहेत, त्यानंतर कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती आपण नक्की पाहू. तर बघा आता या ठिकाणी पुढील यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. सरकारने एकदम वरती काय सांगितलं आहे, जर यादीत नाव तुम्हाला राहू द्यायचे असेल तर काही कामे तुम्हाला करावी लागणार आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये जर विचार केला तर आता काही कामे शेतकऱ्यांनी जर तात्काळ केले तर त्यांच्या बँक खात्यावरती सर्व पैसे जमा होणार आहेत. तरी आता ही कामे करूनच घ्या, टोटल रक्कम तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे जमा होऊन जाईल. आता खात्यात शंभर टक्के हे जमा होणार आहेत. आता डायरेक्ट बारा हजार रुपयांपासून अठरा ते एकोणीस हजार रुपयांपर्यंत पीक विमा तुम्हाला मिळून जाणार आहे. शंभर टक्के हे पैसे तुमच्या बँक खात्यावरती येणारच आहेत. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी आता करायची नाही. व या ठिकाणी सांगितलंय जर तुम्हाला यादीत नाव राहू द्यायचे असेल, म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की सरकारने आपलं नाव यादीत घ्यायला पाहिजे, राहू द्यायला पाहिजे, तर आता बघा तुम्हाला पण तसं राहू द्यायला पाहिजे वाटत असेल तर सरकारने सांगितलेली दोन कामे आता करावीच लागतील. म्हणजे यादीत ज्यांचं नाव राहील त्यांनाच पैसे भेटणार आहेत, मग यादीत ज्यांचं नाव राहणार नाही त्यांना पैसे भेटणार नाहीत. मग आता यादीत कुणाचं नाव राहणार आहे तर जे सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घेतील त्यांचंच नाव यादीमध्ये राहणार आहे. मग आता नेमके कोणती दोन कामे करायची त्याबाबतची माहिती तुम्हाला आता झटपटमध्ये लगेच सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ बघत चला, म्हणजे काय होईल सर्व पैसे तुम्हाला मिळतील. पण त्यापूर्वी अजून एकदा पीक विमा वाटप होणारे पुढचे कोणते जिल्ह्यात कोणते तालुके आहेत त्यांची यादी तुम्हाला दोन मिनिटात लगेच आता वाचून दाखवतो. तर बघा या ठिकाणी यादी आलेली असून आता पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक जिल्हा तालुका या ठिकाणी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता डायरेक्ट पेपरला बातमी आलेली आहे. यामध्ये सांगितलं आहे की शेतकऱ्यांना चारशे सत्तावन्न कोटींचं अनुदान अखेर वाटप झालं आहे. ज्यांना मिळालं नाही त्यांना आता वाटप सुरू केलेलं आहे. आता पुढचे पाच दिवस हे वाटप राहणार आहे. ते सांगितलं आहे की जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. त्याकरिता सरकारने मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय आता जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. व पुढे या ठिकाणी लिहिलेलं आहे की अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले, या बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सातशे दोन कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलं असून त्यापैकी चारशे सत्तावन्न पॉईंट एकोणीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. इतकी रक्कम जर आता विचार केलं तर सहा लाख साठ हजार तीनशे आठ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यात आलेल्या एकूण आठ लाख सतरा हजार पाचशे बासष्ट शेतकऱ्यांची माहितीचे पंचनामे पेमेंट पोर्टलवर भरण्यात आले असून उर्वरित शेतकऱ्यांना अनुदान वाटपाची कारवाई जिल्हा प्रशासनाकडून तातडीने सुरू केली जाणार आहे. दरम्यान काही शेतकऱ्यांचे फार्मर I D अद्याप तयार नसल्याने त्यांचे अनुदान जे आहे ते थांबलेले आहे. आता हे अनुदान सरकार कुणाला दहा हजार, कुणाला डायरेक्ट वीस हजार, कुणाला बावीस हजार हे अनुदान डायरेक्ट टाकण्यास सुरुवात करत आहे. आता ज्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना तर दिलासा मिळतोय, मात्र ज्यांचं नुकसान कमी झालंय अशा शेतकऱ्यांना पण जास्त पैसे सरकारकडून वाटप सुरू आहे. त्यानंतर पुढे सांगितलं आहे की आता केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक, इकडे बघा जर तुम्हाला आता पैसे पाहिजे असतील तर हे करायचं आहे. इकडे सांगितलं आहे केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांच्या युनिक फार्मर I D असणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. हा I D नैसर्गिक आपत्ती अनुदानासह भविष्यातील सर्व कृषी योजना आणि अनुदान मिळवण्यासाठी आवश्यक ठरणार आहे. दरम्यान बीड जिल्ह्यासह मंजूर अनुदान सातशे दोन कोटी, वितरित अनुदान चारशे सत्तावन्न कोटी, लाभार्थी शेतकरी आणि सहा लाख साठ हजार तीनशे आठ उर्वरित अनुदान वितरण सुरू. यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक नोंदणीशिवाय अनुदान मिळणे कठीण आहे, तरी सर्वांनी ही नोंदणी करावी. अशा प्रकारे जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळू लागलेला आहे. आता ॲग्रीस्टॅक नोंदणी म्हणजेच फार्मर I D काढून घ्या. जर फार्मर I D पण काढलेली नसेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅक नोंदणी फार्मर I D काढणं आवश्यक आहेच, कारण की ते काढल्याशिवाय पैसे भेटणार नाहीत. मग आता हे सर्व पैसे सरकार वाटपाला सुरुवात करत आहे. कुणाला दहा हजार, कुणाला वीस हजार, कुणाला बावीस हजार, कुणाला एकवीस हजार रुपये हे पैसे पूर्ण आता जमा करण्याचं काम सरकारने सुरू केलेलं आहे. तर चला आता नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यामध्ये हे वाटप सुरू व्हायला आहे ते बघूयात. या ठिकाणी बघा, पेपरवरती देखील ही बातमी आपल्याला दिसत आहे. पेपरवरती स्पष्टपणे ही बातमी समोर आलेली आहे. तर चला आता आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये बघा पुढील क्रमांकाचा जिल्हा नेमका कोणता आहे असा प्रश्न तुमच्या मनात असेल तर पुढचा एक जिल्हा तो म्हणजे बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यात देखील पूर्ण पैसे भेटणार आहेत. त्यानंतर शहाऐंशी तालुक्यांच्या यादीत काही तालुके पण असे आहेत की त्याही ठिकाणी सरकार पैसे वाटप करत आहे. यामध्ये गेवराई तालुका बघा, आता हा जो गेवराई तालुका आहे याही ठिकाणी पूर्ण रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती मिळणार आहे. गेवराई तालुक्यामध्ये टोटल पैसे जमा होतील. काहींना पंधरा हजार रुपयांचा पीक विमा मिळेल, काहींना सतरा साडेसतरा हजार रुपयांचा पीक विमा मिळू शकतो. काळजी काळजी करण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील पुढचा एक तालुका बघायला मिळत आहे तो म्हणजे धारूर तालुका. या तालुक्याचं नाव पण यादीत आलेलं असून पूर्ण पैसे भेटणार आहेत. त्यानंतर पैसे वाटपाच्या यादीतील एक तालुका आहे माजलगाव तालुका, याही ठिकाणी पूर्ण पैसे आता भेटणार आहेत. तर चला आता नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील आणि अजून कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार आहेत त्यांची यादी एकदा आपण जाणून घेऊयात. तर बघा, पैसे वाटपाच्या यादीतील पुढील क्रमांकाचा तालुका बघायला मिळत आहे केज तालुका. बऱ्याच जणांना पैसे मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नसतील त्यांना मिळतील. तर आता सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यानंतरचा तालुका देखील आपल्याला बघायला मिळत आहे केज, गेवराई, त्यानंतर धारूर तालुका, तसेच माजलगाव तालुका, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार या सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे जमा होणार आहेत. म्हणजे एकूण बीड जिल्ह्यातील सर्वांच्या खात्यात पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. नेमकी कोणती दोन कामे करायची तर चला ती माहिती तुम्हाला देतो. तर इकडे बघा, पहिलं काम करायचं ई के वाय सीचं. जर ई के वाय सी केली नसेल तर अर्जंट ई के वाय सी करा. सी एस सी केंद्रावरती जाऊन ई के वाय सी करून घ्या. तिकडून पैसे टाकले की तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के पैसे मिळून जातील. हे पहिलं काम करायचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न असलं पाहिजे, सरकार वारंवार सांगत आलेलं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आपल्या आधार कार्डाशी लिंक असला पाहिजे. ही देखील गोष्ट सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायची आहे. मग कोणतीच अडचण राहणार नसून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जातील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तसेच हा व्हिडिओ दहा ते पंधरा शेतकऱ्यांना पाठवा, त्यांचा पण फायदा नक्कीच होऊन जाईल. तर भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.